महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांनी जो पत्र पाठवलं होतं, दिनांक सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस निर्गमन झालेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असा बघा, प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजे इयत्ता चौथी व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता सातवी दोन हजार सव्वीस प्रविष्ट शाळांचे संलग्न शुल्क व विद्यार्थ्यांचे परीक्षा शुल्क जिल्हा परिषद सेस फंड व मनपा निधीतून भरण्याबाबत या ठिकाणी आपण माहिती घेऊया. संदर्भित शासन निर्णयाद्वारे शिष्यवृत्ती परीक्षेची इयत्ता पाचवी ऐवजी आता इयत्ता चौथी व आठवी ऐवजी इयत्ता सातवी असा करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक सहा व सात आपले लक्ष वेधण्यात येत आहे. त्यानुसार सदर शिष्यवृत्ती परीक्षा सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांना बंधनकारक करण्यात आली असून सदर शिष्यवृत्ती परीक्षा आधारित सर्व शासकीय स्थळा शासकीय शाळातील शिक्षकांच्या कार्याचे मूल्यांकन करण्यात येऊन त्यांची नोंद शिक्षक शिक्षकांच्या सेवा पुस्तकात किंवा गोपनीय अहवालात करणे बंधनकारक करण्यात आले आहे. सन दोन हजार पंचवीस या शैक्षणिक सत्रामध्ये प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजे इयत्ता चौथी व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजे इयत्ता सातवी एप्रिल दोन हजार सव्वीस मध्ये राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये एकाच दिवशी आयोजित करण्यात येणार आहेत. बघा, एप्रिलमध्ये ती परीक्षा होणार आहे, इयत्ता चौथी आणि इयत्ता सातवीची शिष्यवृत्ती परीक्षा. त्यानुसार आपल्या अधीनस्थ सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळेतील इयत्ता चौथी व इयत्ता सातवीमध्ये शिकणारे सर्व विद्यार्थी सदर परीक्षेस प्रविष्ट केल्याचा, मग या ठिकाणी असं म्हटलेलं आहे, सर्व विद्यार्थी सदर परीक्षेस प्रविष्ट केल्याचा तसेच सर्व प्रविष्ट विद्यार्थ्यांचे शुल्क जिल्हा परिषद सेस फंड, महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत निधीतून अदा केल्यास सदर विद्यार्थ्यांना शुल्काचा आर्थिक बोजा न पडता शिष्यवृत्ती परीक्षेला बसण्याची संधी उपलब्ध होईल. बघा, जी विद्यार्थ्याची फी असते बघा, म्हणजे ओपन आणि ओबीसी साठी दोनशे आणि अदर कॉस्टसाठी एकशे पंचवीस या जिल्हा परिषद सेस फंडातून भरण्यात यावी असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. शिष्य शिष्यवृत्ती परीक्षेसाठी आकारण्यात येणारे शुल्क खालीलप्रमाणे: बिगर मास बिगर मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी दोनशे रुपये प्रति विद्यार्थी व मागासवर्गीय दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी एकशे पंचवीस प्रति विद्यार्थी. बघा, हे महत्वाचं आपल्या सर्वांसाठी. आता डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापासून हे ऑनलाईन आवेदनपत्र आपल्या विद्यार्थ्यांचा भरता येणार आहेत. तरी आपल्या अधीनस्थ प्रविष्ट शाळांचे शाळा संलग्न शुल्क फी व विद्यार्थ्याचे शुल्क जिल्हा परिषद सेस फंड मनपा निधीतून भरणा करणार किंवा कसे, याबाबत कृपया आपले अभिप्राय खालील नमुन्यात परीक्षा परिषद दिनांक अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत या ईमेलवर कळवावे. म्हणजे बघा, प्रत्येक जिल्हा परिषदला, नगरपालिकेला त्यांनी सांगितलेलं आहे ते अठ्ठावीस अकरा दोन दोन हजार पंचवीस पर्यंत म्हणजे अठ्ठावीस नोव्हेंबर पर्यंत हे त्यांची प्रतिक्रिया या ईमेलवर पाठवणार आहेत का ते त्यांची शाळा संलग्न फी आणि विद्यार्थ्याची फी ते स्वतः भरणार आहेत की नाही. अशा प्रकारचा हा परिपत्रक निघालेला आहे. म्हणजेच आपल्याला डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापासून इयत्ता सातवी, इयत्ता चौथीचे आपल्याला स्कॉलरशिपचे फॉर्म भरता येणार आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.